श्री क्षेत्र घुटकेश्वर महादेव मंदिरात भक्तांची अलोट गर्दी. वाकडपाडा येथे महाशिवरात्री निमित्ताने श्री घुटकेश्वर महादेव मंदिरात पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी दर्शन घेतले. येथील मंदिर समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन महाशिवरात्रीच्या निमित्ताने करण्यात आले होते. यावेळी मंदिर समिती अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी मंदिर बांधकामासाठी सहकार्य करणाऱ्या देणगीदारांना सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. सकाळपासूनच विविध गावांमधून पायी दिंड्या भजन कीर्तनाचा जयघोष करीत घुटकेश्वराच्या दर्शनासाठी येत होत्या. महादेवाचे पिंडीवर अभिषेक, महाआरती, स्वाध्याय परिवार कार्यक्रम, हरिभक्त परायण रघुनाथ महाराज झोले यांचे कीर्तन, रात्री भजन असा संपूर्ण दिवसाचा कार्यक्रम समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सहकार्य करणाऱ्या भाविकांचे आभार मंदिर समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी मानले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबळी, पालघर.